तर Manoj Jarangeंचं भगवत तुफान सध्या लोणावळ्यात येऊन पोहोचलेलं आहे. तर या संदर्भात सध्या माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, आपण सध्या पाहतोय लोणावळ्यात सध्या Manoj Jarange येऊन पोहोचलेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात त्यांची सभा या ठिकाणी पार पडेल. कसं वातावरण सध्या आहे, काय प्रतिसाद सध्या मिळतोय?
एकंदरीत गौरी, मी आता सभास्थळी उभा आहे.
हम्म
मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. मोठं असं भगवं वातावरण जे ते इथे होताना पाहायला मिळत. त्या अनुषंगाने काही वेळातच जरांगे पाटील जे आहेत ते या ठिकाणी दाखल होतील आणि त्यासाठी आता ही संपूर्ण मंडळी जी आहे ती या मैदानात येऊन बसलेली आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालची जी सभा पार पडणार होती ती अद्यापही पडली नाही. 14 तास जे ते झालेले आहे आपल्याला पाहायला मिळत, तरी काल रात्रीच्या 8ची सभा जी आहे ती अद्याप पार पडलेली नाही. माझ्या ह्या संपूर्ण मैदानात म्हणजे आता आपण संपूर्ण गोल फेरा मारलेला कॅमेराने, जिथे बघावं तिथे जे आहेत ती माणसं आहेत, झेंडे आहेत, भगवे झेंडे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या अनुषंगाने दूरवर जर बघितलं तर जेवढं मोठं हे मैदान आहे त्या संपूर्ण मैदानात जे आहे ती आता हे मराठे बांधव मोर्चाकरी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म हम्म हो.
अद्याप Manoj Jarange पाटील जे आहेत ते आलेले नाही. काल 18 तासाचा प्रवास जो आहे त्यांनी केलेला होता, त्यामुळे काही क्षण
हम्म
डीजे दोन तीन सूचना आहेत, दोन तीन सूचना आहेत, जरा लक्ष द्या.
विश्रांती घेण्यासाठी त्यांना एका अज्ञात स्थळी जे आहे त्यांना थांबवण्यात आलं होतं.
कोहल शिंदे नावाचा छोटा मुलगा आहे मलवडीचा, कुठे यायचं त्यांनी?
कोणालाही त्या स्थळाची माहिती जी आहे ती माहिती नाहीये. त्या अनुषंगाने आता काही 10 मिनिटातच Manoj Jarange पाटील जे ते या ठिकाणी उपस्थित होतील.
मंचाच्या समोर या. त्यानंतर शरद भदाडे, माधव भदाडे यांनी देखील स्टेजच्या पाठीमागे या.
कालची जी सभा आहे ती आज पार होईल आणि त्यानंतर हा पुन्हा एकदा हा संपूर्ण प्रवास जो आहे
उमेश झोडगे
हम्म हम्म
म्हणजे अंतरवाली सराटीपासून तर थेट मुंबईपर्यंतचा हा प्रवास जो आहे तो पुन्हा एकदा सुरू होईल.
सुकली या मुलांनी गाडीजवळ जायचंय. उमेश झोडंगे
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झेंडे असतील, शिवाजी महाराजांचे पोस्टर असतील, महाराजांचे नावाचे झेंडे असतील आपल्याला पाहायला मिळतात.
आणि शिवाजी शिंदे यांचा मोबाईल हरवलाय, त्याच्या मागे डॉक्युमेंट आहे, त्यांनी कृपया आणून द्यावं स्टेजच्या बाजूला.
या आजच्या या आंदोलनात एकंदरीत विनायक मेटे यांचेही पोस्टर आणि फोटो जे आहेत ते घेऊन अनेक नागरिक जे आपल्याला पाहायला मिळतात.
आणि सर्वांना विनंती आहे, मदत कक्ष वेगळा आहे थोडा, छोट्या छोट्या सूचना असतील मदत कक्षाद्वारे पण दिल्या जाऊ शकतात.
प्रत्येक जागेवर जे आहेत त्या गाड्यांवर पोस्टरबाजी करण्यात आलेली आहेत.
मदत कक्ष क्रमांक 1 मैदानावर.
अनेक गाडे, ट्रॅक्टर, टेम्पोवर माणसं जी आहेत या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म हम्म
त्यामुळे आता ह्यानंतरचा जो टप्पा असणार तो थेट मुंबईचा असणार आणि काही 4 ते 5 तासातच मुंबईच्या वेशीवर हा संपूर्ण भगवं वादळ, हे संपूर्ण मराठा मोर्चाचं आंदोलन जे आहे ते मुंबईच्या वेशीवर दाखवलं. त्यामुळे मग मुंबईत एकदा पोहोचल्यानंतर पुढची रणनीती काय असणार आहे, शासनाकडून ह्यांच्यासोबत त्यांचे सल्लामसलत करण्यासाठी काय गोष्टी केल्या जातील हे पाहणं
हम्म
डीजे
महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता जर पाहिलं तर एवढी मोठी संख्या जर
हो.
चालू करा.
मुंबईत दाखल झाली आणि त्याच जोडीला लोणावळ्यात ही संख्या आहे, पण लोणावळ्याचा पुढचा जो टप्पा आहे म्हणजे लोणावळा ते पनवेल त्या ठिकाणी अनेक लोक जोडली जातील अशी माहिती देते.
हम्म
आणि त्याच जोडीला मुंबईत असलेला जो मराठी बांधव आहे, म्हणजे पनवेल असेल, रायगड असेल, कर्जत खोपोलीचा जो मराठी बांधव असेल तोही याच्यात भर टाकेल. त्यामुळे एवढ्या लोकांची राहण्याची व्यवस्था कशी असणार, त्याचबरोबर एवढ्या गाड्या ठेवण्याची व्यवस्था कशी असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या अनुषंगाने आता सरकारलाही काल कोर्टाकडून निर्देश देण्यात आले होते की या सगळ्यांची जबाबदारी जी आहे ती राज्य शासनाने घ्यावी.
हो.
त्या अनुषंगाने आता राज्य शासन काय प्रक्रिया करणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईत पोहोचल्या पोहोचल्या Manoj Jarange पाटील यांच्यासोबत काय सल्ला मसलत होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आता जर हा जनसमुदाय पाहिला ते एकंदरीत हा माझ्या समोरचा 500 ते 700 मीटरचा परिसर आहे आणि या 500 ते 700 मीटरचा परिसरात सरळचा व्यास म्हणतोय मी, त्याच्यात संपूर्ण जी आहे ती बांधणी, असा हा संपूर्ण दीर्घ वर्तुळ आहे आणि या वर्तुळात फक्त हे मराठे बांधव बसलेले आहेत, महिला बसलेल्या आहेत. काही महिला तर काल रात्री 8 वाजल्यापासून या ठिकाणी दाखल झाल्या होत्या आणि लहान मुलांना घेऊन वगैरे सगळ्यांना घेऊन या महिला ज्या आहेत त्या आल्या होत्या.
सर्व गेटवरील स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण आता या सभेच्या पार्किंग एरियामध्ये असलेल्या एकाही वाहनाला आता बाहेर जाऊ देऊ नये.
आता मी जिथं उभा आहे तो मीडियासाठीचा डेस्क आहे, त्यामुळे या ठिकाणची गर्दी जी आहे ती कमी आहे. पण आपण जर पाहिलं तर वेळोवेळी घोषणा होतात की तुमच्या गाड्या ज्या आहेत त्या बाजूला घ्या आणि गाड्यांवर उभे राहू नका, खाली या.
सर्वांनी आता ताफ्याच्या पाठीमागे चालायचं आहे. महत्वाची सूचना आहे, स्वयंसेवकांनी एकही गाडी आता
त्याच अनुषंगाने सगळी मंडळी जे खाली उतरलेली पाहायला मिळतात.
हो.
पण अनेक मंडळी जी आहेत ती रस्त्यावर त्यांच्या गाड्यांवर टप्प्यांवर चढून जे उभे ट्रॅक्टरने आलेली पाहायला मिळत आहेत.
गेटच्या बाहेर जाऊ द्यायची नाही आणि गेट क्रमांक 3 पूर्णपणे बंद करा. गेट क्रमांक 3 वरील स्वयंसेवक
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा संपूर्ण प्रवास ज्यावेळेस पुन्हा एकदा लोणावळ्याच्या मार्गावरून पनवेलकडे किंवा मुंबईच्या वेशीकडे जाईल तेव्हा ह्याचं एकंदरीत रूप काय असणार आहे आणि आता जी लोणावळ्याची ही सभा जी असणार आहे,
विचारपीठाच्या मागच्या बाजूला पाठीमागे ज्या बाजूला आपण टँकर आणि शौचालयाची मोबाईल टॉयलेटची व्यवस्था केली त्या बाजूने रस्त्याने काही वाहन जात आहेत.
पाहिलं लोणावळ्याची ही सभा आहे ती एकंदरीत शेवटची सभा असणार आणि त्यानंतर थेट मुंबईत सभा होणार आहे. त्यामुळे आजचं हे भाषण थेट Manoj Jarange यांना योद्धा म्हटलं जातं, म्हणून या योद्ध्याच्या मुखातलं आजचे शब्द हे कोणाच्या असणार आहे आणि त्याची धार कशी असणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
स्वयंसेवकांनी तिकडे जाऊन ते वाहन थांबवायचे.
देशाच्या झेंड्यासोबत भगवा झेंडा फडकताना आपल्याला या मैदानात पाहायला मिळतोय.
अनिल दळवी यांनी स्टेजच्या मागे यायचा मुलगा या मुलाने हरवला आहे.
हो.
त्याच्या पाठी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेला एक झेंडा आणि त्याच्यावर जाणता राजा लिहिलेला आहे ते पाहायला मिळतं. त्याच्या पाठी पुन्हा एकदा एक मोठा भगवा फलक ध्वज जो आहे फडकताना पाहायला मिळतोय. अनेक माणसांच्या, अनेक आंदोलनकर्त्यांच्या हातात जे आहेत, मोर्चाकर्त्यांच्या हातात भगवे झेंडे आहेत. प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी आपल्याला जी आहे ती ह्या ठिकाणी पाहायला मिळते.
हो.
गळ्यात गमछा जो आहे तो भगवा पाहायला मिळतोय. भगवामय वातावरण जे या ठिकाणी झालेलं आहे. कुणबींसाठीच्या घोषणा, मराठ्यांसाठीच्या घोषणा, आरक्षणाच्या घोषणा, प्रत्येक घोषणा जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात.
रोहन शिंदे या मुलाने ड्रायव्हर
आणि त्याच अनुषंगाने आता जर या सगळ्यांना घेऊन जेव्हा जरांगे मुंबईच्या दिशेने जातील तेव्हा याचं रूप पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
यांनी स्टेजच्या पाठीमागे यायचं, त्यांचे गावकरी त्यांची वाट पाहत आहेत.
कारण की या मैदानाच्या समोर जो आहे तो लोणावळा मुंबई रस्ता आहे आणि तो संपूर्णतः जाम झालेला आणि त्या लोणावळा मुंबई रस्ता जर जाम झाला तर त्याचं आणि एकच नाही तर दोन्ही साईड त्या त्याच्या जाम झालेला.
मीडिया स्टेजवर इतर कुणीही गर्दी करू नये मीडिया स्टेजवरती.
त्यामुळे जर या सगळा रस्ता असाच बंद असेल तर इतर नागरिकांचे काय हाल होणार आहे हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तसेच या विचारपीठाच्या समोरील जो मीडिया स्टेजच्या आणि विचारपीठाच्या मधला एरिया आहे तो आपण महिलांसाठी राखीव ठेवलेला आहे, त्यामध्ये कुणी पुरुष मंडळींनी जाऊ नये.
आणि ह्याच ठिकाणी जेव्हा पुणे पोलीस आतापर्यंतची काळजी घेत होता. जेव्हा पनवेलमध्ये जाऊ तेव्हा रायगड असेल, त्यानंतर कर्जत पोलीस असतील, खोपोलीचा पोलीस प्रशासन असेल आणि नंतर मग मुंबई पोलीस प्रशासन यांच्या सगळ्यांची व्यवस्था कशी करतील? कारण की आपण जर पाहिलं तर ही सगळी गर्दी संध्याकाळी 5 ते 7च्या सुमारास जे ती पनवेलच्या वेशीवर किंवा मुंबईत दाखल होतील आणि त्यावेळी जर पाहिलं तर मुंबईकरांचा तो पीक आवर्स असतो.
मीडियाचं वायफाय बंद आहे, मीडियाचं वायफाय संबंधितांनी नोंद घ्यावी.
अनेक कार्यालय, अनेक शाळा, कॉलेजेस जे ती सुटली जातात.
अवघ्या काही मिनिटांमध्ये संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा यांचं या सभेच्या ठिकाणी आगमन होत आहे.
अनेक लोक काम करून किंवा शाळेतून कॉलेजमधून घरी जायला निघतात आणि त्याच वेळी हा संपूर्ण मॉब जो आहे, मोर्चा जो आहे तो
हो,
सर्व पदयात्रेत सहभागी असलेल्या वाहनधारकांनी आता आपल्याला
मुंबईत दाखवले. त्यावेळेस मग पोलीस प्रशासन या सगळ्यांची कशी व्यवस्था करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार
बरोबर.
मनोज दादांच्या पाठीमागे सर्वांना चालायचं आहे, त्यामुळे आता कोणीही आपलं वाहन बाहेर काढू नये.
आहे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी बसलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. महिलांच्या डोक्यावर सुद्धा ज्या एकंदरीत टोप्या आहेत असतील किंवा मग गमछा असतील ते पाहायला मिळतात.
एकदा जोरदार आपण घोषणाबाजी करूयात, हात वरती करून घोषणा देऊयात.
ते मंचाच्या समोरचाच भाग जो आहे तो महिलांसाठी ठेवलेला आहे आणि या ठिकाणी महिला असतील, लहान मुली असतील त्याही घेऊन आलेल्या आहेत.
एक मराठा, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय,
या महिला काल रात्री 8 वाजल्यापासून या ठिकाणी आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने आता या महिलांची प्रतिक्रिया काय असणार आहे आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की किती वेळ या महिला आपल्याला बसलेल्या पाहायला मिळतील.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे.
हो
त्यामुळे या सगळ्या महिलांच्या मागण्या काय असतील आणि ह्या महिला मग मुंबईत या जरांगे सोबतच मुंबईत येणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून सकल मराठा समाज जो मोठ्या एकजुटीनं आणि ताकदीनं या मावळच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या
आपण या महिलांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या महिला नेमक्या यांच्या मागण्या काय आणि या
हो.
पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आलेला आहे.
ठिकाणी त्यांचं मत काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एकदा सकल मराठा समाज मावळवासियांच्या वतीने जोरदार टाळ्यांनी या आपल्या महाराष्ट्रातील बांधवांचं स्वागत करायचं
मी या महिलांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार. जर पाहिलं तर महिला ज्या आहेत या ठिकाणी लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी आहेत.
आणि संबंध महाराष्ट्रातील मराठा
आपण जर पाहिलं तर जर पाहिलं तर अनेक महिला डोक्यावर पदर घेऊन बसलेल्या आहेत, झेंडा घेऊन आपल्या इकडे बसलेले आहेत.
समाजाला देखील आजच्या या कालच्या पाचव्या मुक्कामाच्या ठिकाणी या 200 एकरच्या प्रांगणामध्ये अत्यंत चांगली सुविधा दिल्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवाच्या वतीने मावळकरांचं जोरदार अभिनंदन करायचंय.
आपण जर बोल ताई तुम्ही तिकडे बघा, तुम्ही आज भगवा झेंडा घेऊन आंदोलनाला आले, काय भावना आहेत?
आणि मनोज दादाच्या नेतृत्वात आपण आता मुंबईच्या दिशेने जाणार आहोत.
आम्ही Manoj Jarange च्या सोबत मुंबईपर्यंत आम्ही त्यांच्या मागे नेहमी चालत राहू.
सर्वांनी आपल्या पदयात्रेच्या मागील 5 दिवसांची जी शिस्त आहे तीच शिस्त मुंबईपर्यंत जाईपर्यंत देखील तीच शिस्त कायम ठेवायची आहे.
आम्हाला आमचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहे नेहमी.
प्रत्येकानं आचारसंहितेचं पालन करायचं आहे. मनोज दादांचं आगमन झाल्यानंतर लगेच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून ते लगेच आपल्याशी संवाद साधतील. औपचारिकरित्या महिलांच्या हातून त्यांचं औक्षण होईल आणि लगेच त्यांच्या मनोगताला सुरुवात होईल.
आम्ही Manoj Jarange पाटील यांच्या सोबत असू. ते जे निर्णय घेतील त्याला आमची मान्यता आहे.
आपल्या या एकूण पदयात्रेची जी आचारसंहिता आहे ती आचारसंहिता आपल्या सर्वांनी ध्यानात घेणं आणि कायम स्मरणात ठेवून ती आचरणात आणण्याचा प्रयत्न केला.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पुरुष जे आहेत म्हणजे ते या ठिकाणी आहेत, पण त्याच जोडीला महिला सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हा संपूर्ण प्रकरण कसं होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.